हॅलो फ्रेंड्स, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी. हे 1 किलो मी चिकन घेतलं. या तर मग बघ, सांगते मी तुम्हाला कसं करते मॅग्नेट. आता हे चिकन मॅग्नेट करण्यासाठी मी दही, मसाले आणि घरगुती मसाले काही हे मॅग्नेट करण्यासाठी मी घेते दही. दही 2 चम्मचच घेतले मी. 2 चम्मच नंतर माझे काही घरगुती मसाले, अद्रक पेस्ट, लसूण ची पेस्ट राहते अद्रक आणि लसूणची, ते मी 1 पॅकेट टाकलं. 1 पॅकेट टाकल्यानंतर मी माझे आता हे घरगुती मसाले आहे ते सर्व ॲड.
द्यायचं आणि चिकन पण 70% याच्यामध्ये मस्त शिजवायचं. याला काही जास्त वेळ लागत नाही, कारण आपण अर्धा तास मॅग्नेट करण्यासाठी चिकन ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे आपलं हे जास्तीत जास्त 15 मिनटामध्ये आपलं 70% चिकन शिजून जाते, जास्तीत जास्त 10% 10 मिनटामध्ये. तर 10 मिनटं मी असं मस्त होऊ दिलं हे आणि मस्त मॅग्नेट झाल्यानंतर मस्त त्याला असं तरी सुटलेली आणि मस्त असं झालेलं होतं. आता याच्यानंतर मी मस्त असा कांदा बघितला माझा मस्त कुरकुरीत झाला की नाही झाला, तर मस्त झालेला होता. आता कलर वगैरे मी असं थोडं वाटीमध्ये मिक्स पण करून घेतले होते. तर आता हे बघा, आपण मस्त लेअर लावूया आपल्या दम बिर्याणीसाठी. दम बिर्याणीला लेअर लावण्यासाठी मी चिकन पहिले अर्धं करून घेतलं होतं. मला दोन पातेले, मोठं पातेलं नव्हतं माझ्या घरी एकखट्टे दम द्यायला, तर मी दोन छोटे छोटे पातेल्यामध्ये दम दिलेला आहे वेगवेगळा. तर पहिले मी अर्धं चिकन हे अर्धं थर लावलेला होता, त्याच्यावरती मी तांदूळ, आपला कलर, कोथिंबीर, मस्त कांदा असे दम वेगवेगळे दिलेले होते. हे बघा, मस्त तांदूळाचा पहिले चिकनचा थर आहे, त्याच्यानंतर तांदूळाचा आहे. आता त्याच्यावरती मी मस्त कलर टाकणार आहे, असा हिरवा आणि लाल कलर होता माझ्याकडे, तो असा मस्त मी टाकून दिलेला आहे. तुम्ही पण करून बघा, बिर्याणी खूप टेस्टी झालेली होती आणि मस्त अशी लागत होती. आता आपला कांदा, तळलेला कांदा तर माहीत आहे तुम्हाला, दम बिर्याणी म्हणजे तळलेला कांद्याशिवाय अधुरीच आहे. तर भरपूर प्रमाणात टाका, मी पण भरपूर प्रमाणात टाकला होता. तर असे मी थर लावलेले आहे आपल्या दम बिर्याणीसाठी. बघा कोथिंबीर, मस्त कोथिंबीर पण. आता हे बघा, असं थर लावून आता मस्त मी त्याच्यावरती दम देणार आहे. हे बघा, मी प्लेट बघत होती व्यवस्थित आहे का, कारण वाफ बिलकुल गेली नाही पाहिजे. तर असं मस्त आपलं चुरलेलं कणिक राहतं, तर ते आजूबाजूला असं मस्त पॅक लावायचं, म्हणजे कसं आपली ते दम बिर्याणीची वाफ अशी बिलकुल पण जात नाही कुठं. तर मस्त असं पॅक बसून जातं आणि वाफ, कारण दम बिर्याणीमधलं ते दमची वाफ गेली नाही पाहिजे, तरच बरोबर परफेक्ट असं लागतं. तर मी असं मस्त चौकून कणिक लावून घेतलं होतं, पीठ चुरलेलं, आपल्या गव्हाचं पीठ, आणि त्याच्यावरती ते प्लेट एकदम अशी लावून बघली, फिट लागली होती. आणि मस्त 10 मिनटं असा मी दम दिलेला होता. 10 मिनटं असा दम मस्त अशी वाफ पण गेली नव्हती आणि व्यवस्थित दम लागला होता त्याला. मी नेहमी असंच करते, तुम्ही पण करून बघा, खूप टेस्टी होते. तर बघा, आता फायनली लुक आपल्या बिर्याणीचा कसा येईल ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला लवकरच. आता हे बघा, असं फायनली लुक 10 मिनटानंतर दम दिल्यानंतर असा आलेला आहे. खूप अशी छान झालेली होती. एवढी मेहनत केली मी आणि ते सक्सेस झाली, याचा मला खूप आनंद होता. तर बघा किती मस्त फायनली लुक आलं. आता मी सर्वांना जेवण देत आहे, तसंच तुम्हाला दाखवत पण आहे जेवण देता देताच.
तर असं आलेलं होतं फायनली लुक. खूप टेस्टी आणि खूप मस्त झाली होती. सर्वांनी तारीफ पण केली होती घरच्यांनी. तर तुम्ही पण या बिर्याणी खायला आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ लाईक करायला.